नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यात अतिवृष्टीमुळे नारंदी नदीला महापूर आलाय. नागडे गावाजवळील नदीचा पूल पाण्याखाली गेला असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. संपूर्ण तालुका पाण्याखाली गेल्याने नागरिकांचे हाल वाढलेत. प्रशासनाने सावधानतेचा इशारा देत नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय.
माझे नाव बाबासाहेब ज्ञानेश्वर काळे, मी राहणार नागडे, तालुका येवला. रात्रीपासून झालेल्या पावसाने इतका कहर केला आहे की नारंदी नदीला इतका महापूर आला आहे. हा पहिल्यांदा आमच्या पाण्यात पहिल्यांदा पूर आलेला आहे. जेव्हापासून पूल झाला त्याच्यानंतर एवढा महापूर आलेला आहे आणि अतिवृष्टी झाल्यामुळं तर अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. भारम असेल, डोंगरगाव असेल, सायगाव असेल, येवल्याचे लोक येवल्यालाच थांबलेत, नागड्याकडे लोक तिकडेच आहे, येता येत नाहीये पाण्यामुळं. नुकसान, अतोनात पिकांचं नुकसान झालेलं आहे. तरी सरकारला आमची कळकळीची विनंती आहे की पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना मदत करावी.
नमस्कार, माझं नाव शुभम शिंदे. मी इथलाच रहिवासी, नागडे या गावातला रहिवासी आहे. इथं काल रात्रीपासून अतिवृष्टीचा पाऊस झाला आहे. इथं नागड्याचा रस्ता फुल जाम आहे. तर शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. इथं शेतात फुल पाणी आहे आणि नागड्या येवला कोटमगाव रोड सध्या बंद आहे. माझ्या पाण्यात पहिल्यांदा पूर आलेला आहे नदीला.